हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट नंतर आता कोल्हापूर गॅझेटची चर्चा होतीये. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कोल्हापूर गॅझेट महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातोय. कोल्हापूर गॅझेटमधील कुणबी नोंदी संदर्भात मराठा समाज आपली भूमिका मांडणार आहे. कोल्हापूर गॅझेटमध्ये झालेल्या गफलतींबाबत देखील मराठा समाज माहिती देणार आहे.
एकोणीसशे एक्क्याऐंशी साली ब्रिटिशांनी हे केलेलं गॅजेटेर आहे आणि ह्या गॅजेटेरमध्ये त्या काळातली झालेली जनगणना आहे. म्हणजे प्रत्येक समाजाची जनगणना झाली, त्यामध्ये मराठ्यांचीही झाली आणि मराठा हा कुणबीच आहे आणि ती मराठा आणि कुणबी हे स्वतंत्र नाहीत असं ह्या गॅजेटरमध्ये लिहिलेलं आहे. एकूण बासष्ट हजार ही लोकसंख्या अठराशे एक्क्याऐंशी मध्ये होती, त्यातले बत्तीस हजार हे पुरुष होते आणि स्त्रिया ह्या तीस हजार होत्या. यामध्ये सगळी आकडेवारी दिलेली आहे. मराठा समाज त्या काळात काय करत होता, जेवत कसा होता, व्यवहार कसे होत होते, बेटी व्यवहार कसा होत होता, लग्न कार्य कसे होते, याचा संपूर्ण लेखाजोखा हा पाचशे पानामध्ये हे गॅजेटर तयार केलेला आहे, ब्रिटिशांनी केलेला आहे.
हे ब्रिटिशांनी करून ठेवलं.
यामध्ये कोणालाही खाडकोड छेडछाड करता येणार नाही. हा गॅजेटर जसा भारतात आहे तसा तो ब्रिटिशांच्याकडेही हे गॅजेटर ह्या राज्यातले आहेत.
या संपूर्ण गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच आहे, उल्लेख काय आहे?
मराठा कुणबी हे एकच आहेत असं ह्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे. यामध्ये हे जर तुम्ही वाक्य ऐकला इथं तर ह्यामध्ये यामध्ये संपूर्ण राज्यात आढळणाऱ्या मराठ्यांची संख्या बासष्ट हजार दोनशे सत्याऐंशी आहे. कोल्हापूर मराठ्यांचे विशेष आकर्षण आहे, कारण त्याचे प्रमुख कोल्हापूरचे महाराज हे मराठा सत्तेचे संस्थापक शिवाजी हे एकमेव प्रतिनिधी होते. आणि त्यात लिहिले, परंतु एक वर्ग म्हणून मराठ्यांना मराठी भाषिक दख्खन कुणबीपासून वेगळे करता येत नाही, असं स्पष्टपणे यामध्ये हे लिखाण आहे. यामध्ये पुरुषांची नावं काय होती, स्त्रियांची नावं काय होती, मग ती कुणबी कसे आहेत, ते शेतात काम करणारे कुणबी कसे, याचा सगळा लेखाजोखा यामध्ये दिलेला आहे.
तर कोल्हापूर.